संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय उद्यापासून तातडीने लागू. पंचवीस जून बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. चौथे महिला धोरण दोन हजार चोवीस जाहीर झाले असून या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी विविध विभागांनी प्रभावीपणे काम करावे. या धोरणाच्या माध्यमातून राज्य शासन महिला व मुलींसाठी सक्षम वातावरण तयार करत आहे. मुंबई शहरातील महिलांसाठी असलेल्या योजनांबाबत एकाच ठिकाणी माहिती मिळण्यासाठी एक नवीन ॲप तयार करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. पुढील बातमी बघा. शालार्थ आयडी घोटाळ्यात एसआयटीला आणखी एक यश मिळाले आहे. तब्बल अठ्ठेचाळीस शिक्षकांच्या नावाने बनावट शालार्थ आयडी तयार करणाऱ्या संस्था चालकाला अटक करण्यात आली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे संबंधित संस्था चालकाने त्याच्या शिक्षण संस्थेचे बनावट लेटर हेड वापरून अपात्र मुख्याध्यापक पद मिळविल्याची तक्रार केली होती. आता त्याच्यावरच हे प्रकरण उलटले असून त्यामुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नागरिकांसाठी सुरू केली आहे एक खास पर्यटन योजना, जिच्यामध्ये प्रवास, जेवण आणि निवास सगळं काही अगदी माफक दरात मिळणार आहे. या योजनेअंतर्गत एस टी महामंडळाने खासगी ट्रॅव्हल कंपन्यांच्या सहकार्याने महाराष्ट्रातील प्रमुख आणि धार्मिक स्थळांसाठी नियोजित सहलींचं आयोजन केलं आहे. विशेष म्हणजे या सहलीमध्ये फक्त प्रवास नव्हे तर राहण्याची आणि जेवणाचीही सोय असणार आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रात मान्सूनचा जोर वाढत असून हवामान विभागाने चार जिल्ह्यांसाठी महापुराचा रेड अलर्ट जारी केला आहे. ठाणे, पालघर, रायगड आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन हवामान खात्याने केले आहे. मुंबई आणि उपनगरात पावसाने थोडी विश्रांती घेतली असली तरी ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, रायगड व तळकोकणात पावसाचा जोर कायम आहे. सततच्या पावसामुळे धरणांच्या जलसाठ्यात मोठी वाढ झाली असून काही ठिकाणी विसर्गही सुरू करण्यात आला आहे. परिणामी या भागांमध्ये महापुराचा धोका निर्माण झाला आहे.